श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा सणावारांचा व्लॉग नसून, सणावारांचा व्हिडिओ नसून आजचा आपला हा व्लॉग आहे आणि मी आलेली आहे सध्या इंडियाला. तर इंडियाला आम्ही सर्व देवदेव करतोय. तर आम्ही सध्या आता ट्रेनमध्ये बसून चाललो आहे कर्नाटकमधील चिंचणी या गावी. आमचं कुलदैवत आहे मायक्का देवी. तर तिथे आम्ही सकाळी पोहोचल्यानंतर सर्वांनी कृष्णा आणि कोयना या दोन नदी आहेत, त्या नदीवरती छान अशी मस्तपैकी आंघोळ केलेली आहे. आणि आता आंघोळ करून मग आम्ही देवदर्शनासाठी निघणार आहोत. तर आमची सर्वांची लगबग सुरू आहे, आंघोळी करणं म्हणा किंवा अजून बाकी इथं नदीवर पण देवदेव केलं जातं, तर ते देवदेव वगैरे असं. तर तुम्ही पाहू शकताय नदीवरचं दृश्य कसं आहे. तर सर्वांनी आम्ही आंघोळ्या वगैरे करून आता आम्ही तिथले देवदर्शन करून निघालेलो आहोत. तर पूर्वीचे पप्पा, परत माझे भाचे आहेत, मामा यांचे मामा आहेत आणि आई, आम्ही असे सर्वजण निघालेलो आहोत आंघोळी वगैरे करून. तर आम्ही कृष्णा आणि कोयना अशा दोन नद्या आहेत, त्यापैकी दुसऱ्या नदीवरती आलोत. तर इथे फक्त आम्ही हातपाय धुवून घेतलेत आणि इथलं देवदर्शन आणि इथलं जे काही देवदेव आहे ते आता करायला सुरुवात केलेली आहे. ते करून मग आम्ही मायक्का देवीच्या दर्शनासाठी निघणार आहोत. तर इथलं पण नदीवरचं दृश्य तुम्ही पाहू शकताय. तर इथे मी थोडं देवदेव वगैरे करून आम्ही इथे फोटो वगैरे काढून आम्ही इथून परत निघणार आहोत. तर पूर्वीची मस्ती चालू आहे, इथे तिला पाणी खेळायचं आहे, पण ती शेजारची पोरगी पण पाणी खेळत होती, तिला पण पाणी खेळायचं होतं अजून. तर आम्ही तिथलं देवदर्शन करून निघालेलो आहोत. तर थोड्याशा अंतरावरतीच मायक्का देवीचं मंदिर आहे. तर इथून पायी पायी अगदी 5 ते 10 मिनिट लागतात. तर पायी पायी सर्वजण निघालेलो आहोत. तर हे आहे मायक्का देवीचं मंदिर. तर तुम्ही पाहू शकता हे बाहेरचं दृश्य आहे. आतमध्ये फोटोशूट करू देतात की नाही माहीत नाही. तर हे आमचं कुलदैवत आहे. तर मायक्का देवीचं मंदिर हे आमचं 5 नारळाचं तोरण हे बांधण्यासाठी पुढे गेलेले आहेत. ते करून आम्ही आतमधलं, कारण आतमध्ये फोटोशूट करू दिलं नाही, तर आम्ही सर्व आतमधलं देवदर्शन करून बाहेर आलेलो आहोत. आणि बाहेर यांनी नारळ वगैरे फोडून आलेले आहेत, यांनी नारळ वगैरे फोडलेलं आहे. मग देवापाशी आम्ही बाहेर थोडेसे फोटो वगैरे काढले. तर मायक्का देवीचं मंदिर पण खूप जागृत देवस्थान आहे. तर लग्न झालं तसं आम्ही गेलो नव्हतो, तर यावेळेस सुट्टी मिळाली म्हणून आम्ही सगळं देवदर्शन करत आहोत. तर हे मायक्का देवीचंच दुधाचे डेरे, दूध शिजवलं जातं. ज्यावेळेस यात्रा असते फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर त्यावेळेस या माठामध्ये दूध आईचे डेरे असं म्हटलं जातं ह्याला, आईचे डेरे. तर ह्या डेऱ्यामध्ये दूध शिजवलं जातं. तर हे आमचं इथलं देवदर्शन पूर्ण झालं आहे. त्यानंतर आम्ही आमच्या मुंबईला परत आलोत आणि मुंबईवरनं परत मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आमचं जे माझं मूळ गाव आहे सासरगाव मंगळवेढा भोसे, तिकडे निघालोत. तर तिकडे जाताना सगळेजण आमचा पूर्ण परिवार आमच्यासोबत आहे. माझे सासू सासरे, माझ्या दोन्ही नंदा, त्यांची मुलं, तर आम्ही सर्वजण महामंडळामध्ये बसलेलो आहोत. रिझर्वेशन केलेलं आहे. मग आम्ही तिकडे संध्याकाळी पोहोचू. संध्याकाळी नंतर मग मावस सासूंकडे थांबून त्यांच्याकडे मग दुसऱ्या दिवशी आम्ही आमचं जे मेन कुलदैवत आहे भोस्याचं भैरवनाथ वगैरे हे सर्व देवदेव करणार आहोत. तर सर्वांनी आम्ही मस्त इथं एकदम आमची फॅमिली ट्रिप सुरू आहे. तर सर्वजण आम्ही मस्ती करत आहोत. जाताना पण खूप मस्ती चालू आहे आमची.
कुठे चालली तू?
तर एक दिवस आमच्या मावस सासूबाईंकडे आम्ही मुक्काम करणार आहोत आणि तिथून मग आमच्या कुलदैवत म्हणजे भोशाचं मंगळवेढा भोसा हे एक गाव आहे. तर त्या गावामध्ये भैरवनाथ आमचं कुलदैवत. तर भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत दुसऱ्या दिवशी सकाळी. तर तुम्ही पाहू शकता यांचं देवदेव वगैरे आतमध्ये चालू आहे करणं. तर ते देवदेव वगैरे झाल्यानंतर मग आम्ही इतर आणखीन आमचे छोटे छोटे जे देव आहेत ते सुद्धा करणार आहोत. कारण लग्न झालं तसं आम्ही पहिल्यांदाच जात असल्यामुळे सर्व देवदेव आई सोबत आहेत, बाबा पण सोबत आहेत. आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण सहपरिवार करत आहोत. तर मंदिराच्या बाहेर सगळेजण बसलेलो आहोत. खूप छान वाटते, पूर्ण सोबत सर्व परिवार आहे आणि सुट्ट्यांमध्ये असं फॅमिली ट्रिप निघालीच पाहिजे एकतरी, खूप छान वाटतं. पूर्वीची मस्ती चालू आहे. तिला वाटते रंगपंचमीचा गुलालच आहे, ती मस्त खेळते. म्हणजे पुजाऱ्यांनी यांच्याकडनं देवदेव करून घेतलेला आहे, आरती वगैरे झाली. मग नंतर आम्ही इथं नारळ वगैरे फोडून इथलं देवदर्शन करून मग इथून निघणार आहोत आता. आणि भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही घड्याळ पण गिफ्ट केलं. तरी देवाला खूप दिवसानंतर आल्यानंतर काहीतरी म्हणून थोडंसं आपल्याकडून जे होईल शक्य होईल तेवढं म्हणून फुलाची पाकळी आम्ही घड्याळ गिफ्ट केलं.
सर्व देवदर्शन झाल्यानंतर आम्ही सर्वजण मंदिराच्या बाहेर आलो. थोडा वेळ मंदिराच्या आवारामध्ये बाहेर पण मोठं मंदिर आहे, तिथे बसलो. तर इथे बसलेलो आहोत मंदिराच्या आवारामध्ये. पूर्वीची मस्ती चालू आहे, मस्त खेळते, मस्त मोठा आवार आहे, एकदम मोठी, खूप मोठं मंदिर आहे आणि जागा प्लेस पण खूप मोठी आहे, त्यामुळे पोरं मस्ती करत होते. तुम्ही पाहू शकताय हे पूर्वीची मस्त मस्ती चालू आहे. इकडे पण छान. आता जत्रा होती 2 दिवसावरती, पण आम्हाला जत्रेला थांबायला वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही आधीच 2 दिवस गेलेलो. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही परत धाराशिवला आलोत आणि दुसऱ्या दिवशी लगेच तुळजापूरला देवदर्शनाला, तुळजापूरच्या आईच्या दर्शनाला आलोत. परडी पण आमची भेटवायची होती. तर आमचं तुळजापूरचं देवदर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता जरा थोडा वेळ बसावं देवीच्या गाभाऱ्यामध्ये म्हणून थोडा वेळ आम्ही पायऱ्यांवरती बसलेलो आहोत सर्वजण. इथून आम्हाला परत येरमाळ्याला जायचं आहे. येरमाळ्याचं पण देवदर्शन तिथे करून मग पुन्हा आम्ही घरी निघणार आहोत माझ्या माहेरी. तर हे आहे तुळजापूरच्या आईचं देवस्थान. तर आम्ही सर्वांनी मस्त फॅमिली ट्रिप एन्जॉय केली आणि हा छोटासा कुठे कुठे मी व्हिडिओ शूट केलेला छोटासा ब्लॉग आहे. I hope तुम्हाला पण आवडेल, एन्जॉय करा. आणि चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि मिनी ब्लॉगमध्ये, सणावारांच्यासुद्धा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.